नवरावरी सोय करते तरी पण काय कदर नाही हा पप्पा, बरोबर ना?
आस्ते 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 जीव लागेल.
<laughs>
आंबूट वस्तू खावायची ना, रातची द्या इकडे फेकताव.
फेकतो.
मग आंबूट आंबट वस्तू खावायची नाही का इकडे?
फेकायचं नाही. खावा.
रातचे रिचे जल जल होईल, आंबा आंबट लागते ना.
आंबा आंबा आंबटच असते. तीच तीच कधी गोड लागते.
हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs आपल्या हक्काच्या आगरी कोळी व्लॉगिंग चॅनलवर. आज आम्ही जाणार आहोत बदलापूरला टुट्टू शेटला आणायला, पण मम्मी बोलते की टुट्टू शेटला नको आणायला, त्याला ताप येतोय थोडा थोडा, म्हणून आम्हाला तरी पण बदलापूरला जायचं आहे, कारण जीजू चाललेत पंढरपूरला. सो आता बघू मम्मी शेट कधी निघते त्याच्यावर आहे. मम्मी शेट
तो आज जायचं तुम्हाला
आत्ता
आता ना सकाळी पाच वाजता जातो ठाण्याला.
कोणाला
काम
<laughs> क्या बोलते मम्मी?
मम्मी परवा दिवशी.
बोल.
जा तू काय चालली बँकेत जाऊन.
आणि मी जाईन नंतर मग टुटू पण त्याला व्हिडिओ कॉल करतो, बरं तू पण ये. सो चलो आधी दीदीला बँकेत घेऊन जातो.
शाळा कधी सात तारखेला परीक्षा त्यांची
कोणची? पंताईची डिडू शानाची ना, पंताची थोडी परीक्षा.
दिदू सोनाची.
सो चलो आता आम्ही जाऊन येतो पहिले बँकेत, नंतर बघू ठाण्याला जायचं आहे कल्याणला जायचं आहे. अरे भिजून भिजून कवरी भिजणार, आवर धावपळ करीत जाण्यापेक्षा कवरा माणूस भिजणार. मी आरामान चालत आलो, मी कवरा भिजल्या ना दीदी इकडे बघ कवरी भिजले, मग तू तवरी तर भिजणारच.
आपाप कोण आपोआप होतं काही काही गोष्टी.
मग बॅ जाशील ना बँकेत तर कसा होल. आणि इकडे पप्पांनी मस्तपैकी टेलरचं काम करत घेतलेले, पप्पा टेलरची पण कामं करतात. तर मम्मी साडेचार वाजले जाऊन अशीच बसले, काही जावाचं नाही का?
काम पप्पाचं काम नाही होला.
पप्पां पप्पांचं काम नाही, पप्पा थोडी येणार बरोबर आपले. तुम्ही जा, मी जाऊ ना टुटूला घेऊन येऊ,
मग घेऊन जाऊ. हे बघ, या काम आता अख्खा दिवस गेलेला तुमचं तुम्ही काम करून या. मी बरं करतो का?
मग पप्पा पण येणार का?
मग
मी मी काय माझं काम कर.
आणि मम्मीने लावलेला आहे पप्पांचा चष्मा. मम्मी तो चष्मा काय
त्याच्याच बसते, त्याच्याच बसते.
तीन तुकडे होला मी नाही बसले.
असं असं काढून ठेवते, त्याचं ठेवते आणि त्याच्यावर परत आल्यावर त्याच्यावर बसते.
पण त्याच्याच बसते.
म्हणून खोटा तरी केवढा बोलावा. अंगावर काम होईल तर काही ना काही खोटा बोलून मोकले.
मम्मीने पप्पांचा चष्मा घेतला आणि पप्पांना जुना लावायला दिले. बघू तर तुमचा जुना चष्मा कसा आहे.
यो पाणी काय द्यायचं भाई?
जुना चष्मा बघू ना. नाही नवीन नवीनच आहे पण
आता पाणी परत नाही वरती.
ना.
तीन चार खेचले तुम्ही.
यो झाडांचा पाणी येते यांचा. चलो आता बघूया, आधी टुटूला व्हिडिओ कॉल करतो. लाईट गेले काही, टुटूला व्हिडिओ कॉल करतो, बघू टुटू काय बोलतो. जर येणार असेल तर मग घेऊन येऊ, आणि जर तब्येत खराब असेल तर मग फक्त भेटून येऊ.
तर गाईज आता आम्ही आलो कल्याणला आणि कल्याणला मम्मी मला आता नाश्ता करायला नेणार आहे.
काम काम व्हायच्या आधी तुला नाश्ता ये.
पप्पा आधी नाश्ता करायचा का नंतर नाश्ता करायचा?
पहिलं पहिलं नाश्ता करू.
<laughs> आता बोल, आता बोल.
मग पप्पा सांगेल चल.
<laughs> तर चलो आलो कल्याणला आणि इथून टुटूला फोन केलेला पण टुटूची तब्येत बरी नाही आहे, त्यामुळे मग टुटू टुट्टू घरी येणार नाही, दापोड्याला टुट्टू येणार नाही. मग आम्ही टुटूला भेटून जाऊ फक्त. सो आधी एक दोन कामं आहेत ती करून घेतो. सो इथे
तुम्ही तुम्ही आम्हाला नेत नाही ना म्हणून पाठलाग करीत आल्या.
<laughs>
कुठं आम्ही गेलोच नाही.
अचानक सागरबाई भेटलेत. सो चला आधी सागरबाईंना थोडासा घाबरवला. <laughs> दच दचकलं.
ड्रायव्हिंग स्वतः करतात म्हणजे.
या कोण कोण यावी मयूर भाऊ ना मन झालं असेल चालवली असेल. हे बघा समोरच आहेत. आता पुढे थांबू. आता इथे गप्पा गोष्टी झाल्या आणि
दोन्ही बर्थडे बॉय जमा
हा ना पाऊस पण आला. चला
पाऊस पण
झाल्या.
आले ना, आम्ही चाललो.
<laughs> Bye bye.
दोन्ही बर्थडे बॉय जमा झाल्यात.
हो सागरबाईंचा आणि माझा बर्थडे एकाच दिवशी असतो, एकोणीस जुलैला. सो बघूया आता या वर्षीचा. मागच्या वर्षी तर आमचा दोघांचा बर्थडे एकत्रच केला आम्ही एकाच फार्म हाऊसवर.
हा, पण आता
सो बघू आता या वर्षी सागरबाई बोलले बोलतात की आम्ही चालत चाललोय शिर्डीला.
ते शिर्डीला चालले, त्यांचा बर्थडे शिर्डीला होईल.
हम्म त्यांचा बर्थडे शिर्डीला आणि आम्ही आता निघतो पुढे.
मग
नाश्त्याचा कसा काय करायचा?
गाडी गाडी लावायला जागाच नाही, गाडी लावायला जागाच नाही.
नाश्त्याचं चला, पप्पाचा नाश्त्याचं या पुढं.
जा गाडी मी कुठं पण लावीन, मध्ये रस्त्याने लावीन. तुम्ही हो बाय म्हणजे पुढं तुम्ही ऑफर दिले तिकडे जावाचा.
हा मग इथे व्हेज नको.
हा मी चला आता पप्पा पप्पा जिथे नेहमी नाश्ता करतात, मम्मीला घेऊन आल्यावर पप्पा मम्मीला सांगतात तू शॉपिंग कर मी आलो लगेच, आणि नंतर पप्पा तोंड पुसत पुसत
हा
मग इथं आपलं काम करतोय का विशाल अल्टरचा?
येतात.
हा
इथं थांबायचा का अजून?
हा
चल पुढं. काय ध्यान ठेवा.
हा मम्मी पप्पा तोंड पुशीत पुशीत येतात का नाही?
हो. मग मला सांगतात की तू शॉपिंग कर, मी येलो लगेच.
ते
मी नाही, मी गाडीन बसतो.
इथे पत्राच्या बाजूला, इथे पत्राच्या बाजूला इथं होता, इथं जायचं आपल्याला आपल्याला
हम्म. मी गाडीन बसतो आणि पप्पा लगेच फोन केले.
तोंड पुशीत पुशीत येतात.
हो पप्पाला गुचकी लागली.
कसं करायचं? मागे तो आला रिवर्स नाही लावला पाहिजे.
मी लावतो की तुम्ही पहिले खा खाण्याच्या टॉपिकवर लक्ष द्या, तुम्ही टॉपिक नका चेंज करू. सो फायनली बराच टाइम गाडीत एकटा बसून वैतागून मी मस्तपैकी सीट पाडून पिक्चर पण बघितला.
भूक लागली.
आणि आता मम्मी पप्पा आले आणि आता अजून दोन पप्पा
ते पप्पा परत टाकून गेले, मम्मी पण रेल्वे सोबत.
हो तू तू रिली पण तू शांत नव्हती रिली ना, तुम्ही मला एडिटिंग करा एडिट करा रील बनवायला लावली.
मग तरी काम होलं ना, तर एक काम होलं ना तर आता खावायला तिथे चाल ना.
हा तो झाला.
पप्पा तुला वैतागले, आता फ्रेश कर.
हो रील मम्मीची पण ले भाऊ खावाला कोण देवाला तुझं?
मग मी देईल ना.
हे बघ
काय कुबा जावाचा.
तंदुरी कुठं काय बिजा
तू नाही, पुढे चल, पुढे चल, चल
सो चलो पप्पा आता पप्पाची ते नेहमी तंदुरी खातात.
पप्पाचा पप्पाचा सिक्रेट बिजा काय? मी आता मी मी हीच धरून बसले किती दिवस.
आहे तू गावसाला येशील.
पुढं इथं पुढं मग मागच्या वेळेस घेतलेली ना आपण.
हा ओके बघ बाई, तू बोलते गावसाला येशील तयार
<laughs> ही आयडिया आहे पप्पांची. पप्पा कधी पण शॉपिंगला आले किंवा मम्मी सोबत आले ना का मम्मी सांगते तुला काय पाहिजे ते घे जा, आणि पप्पा जातात आणि काहीतरी खाऊन येतात.
इथंच कुठं आहे ना भाई? हे बघ इथंच आहे.
सो चलो आता मम्मी आणि पप्पा
काहीतरी नाही, डायरेक्ट तंदुरी,
इथे गेट, इथे इथं नको का जरा गेट
हो माझ्या मागे घेतो की जरा.
डायरेक्ट तंदुरी.
आणि आता पप्पा जागा का सांगत नाही तर पप्पा मम्मी डायरेक्ट शोधायला येईल म्हणून.
हा. आता आता माहित पडली,
चलो आता मस्त आता माहित पडला ना.
मला माहिती पडली.
छत्री राहू दे ना का.
<laughs> दीदीला पाठवू का खरोखर पडून? सो चलो मस्तपैकी नाश्ता करून घेतो आणि मग खाऊन झाल्यानंतर दीदीला फोटो पाठवेल.
गुड्डू
त्याची जोड्याच्या तंदुरी खावायला बसल्या ना बघ. हा आवाज नाही तुझा.
मला दिसते गुड्डू.
तू कशाला मध्ये गेले म्हणजे पोऱ्या हो त्यांचा. मी तुझ्यासारखी मुलगी परक्याचं धन असतं, मुलगा नाही. मुलगा बघ आता तंदुरी खावायला बसला त्यांच्यासोबत. हा ठेव ठेव आता मनात बिनात कोण नसते, मनात बिनात कोण नसते, खाऊन द्या आम्हाला. चल मम्मी लेग पीस खाऊन दाखव गुड्डूला, लेग पीस खाऊन दाखव.
दे मला ती मोबाईल मध्ये मागच्या स्क्रीनला दिसते.
चलो आता गुड्डूला तर केला व्हिडिओ कॉल, आता दीदीला पण करेन.
एकीचा व्हिडिओ कॉल आला, दुसरी जाऊन
दुसरीचा व्हिडिओ दुसरीला व्हिडिओ कॉल केला आणि दुसरीला स्वतःहून आले.
तो तोंडांचे पडला माझ्या.
अरे यार काय बोलते? हा काय बोलते? काय नाही खाता मी बघ, काय मम्मीचा काय नाही खात इकडे बघ. हा पप्पा दीदी काहीतरी सांगते बघा.
काय का
थांबा एक मिनिट.
बरं काय
फुल तंदुरी घेऊन या सांगते ती.
काय आवाज आहे? हो आणतो.
फुल तंदुरी घेऊन या सांगते. संपली ना शिस्तीन शिस्तीन तोंडकर आणणार ना. हा तंदुरी भेटली तुला आता. बरं आहे ना? मी पण एकदम मस्त.
पाऊस झाला
क्या ख्याल है घरान बनवायची का तंदुरी अशी?
तेच बघत होता.
हम्म तू तंदुरी बनवशील ना मनावर रोट्या बुजाल दुशील. तर चलो आता आमचं खाऊन वगैरे झालं. हा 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 आमचं खाऊन झालं. दीदीला पण पार्सल घेतले दीदी. सो दीदी घरी येतोय, तुला पण पार्सल आणि रडू नको. बैसो क्या हुआ? कवरी सोय करते नवरा तरी पण. थांब पप्पा लय हात बोलतो डायलॉग. पप्पा नवरावरी सोय करते तरी पण काय कदर नाही हा पप्पा, बरोबर ना?
आस्ते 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 जीव लागेल.
त्या हॉटेलवाल्याने दिली ना छत्री.
पण गाडीन बसवलं मिळालो सांगा ना.
अरे मी तुला छत्री घेऊन आलो.
हम्म. चला मग आता साडी घेऊ चला.
आता काय घ्यायचं?
आता साडी घेऊ चला, साड्या घेऊ चला. हा आवाज नाही निघे, आवाज नाही निघे काही पप्पाच्या तोंडांच्या.
चला
जायचं ना.
दारावर जे चाल नाही का येता ना मग नाही दूध आहे पण तो माग पडेल तुला याच्यामध्ये.
गुड्डूला तर ते गुड्डूला देवाची आहे ना? गुड्डूला देवाची आहे. गुड्डू मम्मीने तुला साडी दिली असा अज्युम करतो, समजून घे, फक्त समजून घे
हा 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 पप्पा काय बोलते त्या बघ, त्या पण बघू, ऐकून घे.
पप्पा. सो आता मम्मी आली साडी घ्यायला. या दोघं आल्या ना आतमध्ये.
सिल्वर पण आहे, दोन्ही
आया ढुंटे ढुंटे.
सिल्वर पण आहे, गोल्डन पण आहे.
कोणाला साडी घ्यायची? गुड्डूला घे,
आहे तुझ्या आपल्याकडे
देखते देखते.
हे
गुड्डूला घेऊ. चल साधी साधीवाली घे एकदम.
हे कॉन्ट्रास्ट.
आपण तिला पॅक करून देऊ एकदम पॅक. समजली नाही तुझं साधी की भारी आहे.
चंद्रकोर पैठणी सत्तावीसशे पंच्याहत्तर सत्तावीसशे पंच्याहत्तर
आता अजून कोणाला साडी मम्मी? हम्म
कोणाला तरी घेता ग बस, कोणाला तरी घेता.
कोणाला सांग ना. जर गुड्डूला घेणार असशील तर नुसतं साडीचा बॉक्स पिशवीन भरून देस.
चंद्रकोर पैठणी.
गुड्डू आपली पोरं समजून घेईल. चालेल ना गुड्डू? फक्त बॉक्स घे.
तिथं समजून गेलं
हं गेल ना मग करणार टेन्शन करणार नुसताच खर्च येऊ.
घ्या तुझ्या.
मस्त चंद्रकोर.
पप्पा गुड्डूला द्यावायचे असेल तर नुसता बॉक्स दिलेला चालेल का नाही?
पदर कसा आहे? पदर कसा आहे याचा?
पदर कॉन्ट्रास्ट,
ब्लाऊज दाखव.
गुड्डू तू गुड्डू कमी या नाही करत.
कॉन्ट्रास्ट पदर आणि ब्लाऊज
हम्म
गुड्डू आपलं साधं साधे शांत.
कॉन्ट्रास्टच असते या साड्यांना.
हा बिट्टा. हा पप्पा शेट
आतमध्ये प्लेन
हम्म.
बिट्टा ना.
आतमध्ये पूर्ण प्लेन का?
बुट्टी असते, कमी असते, एवढी भरलेलं नाही.
कंटाळा आला,
पदराला जास्त भरलेलं असतं.
हा,
कंटाळा आला मला.
दस्तानी भाग पूर्ण भरलेला असतो, पदर कमी असतं.
मला चाललं.
साडी घेताना पप्पाला जाम कंटाळा येते.
हा पप्पा.
हम्म. कसं बोलले का तुझे?
बॉर्डर पूर्ण हा?
बॉर्डर पूर्ण आहे.
तर गाईज आम्ही आलो घरी. घरी आल्या आल्या दीदीनी तिचे तंदुरीचा फडशा पाडलेला आहे,
अच्छा.
फडशा पाडलेला आहे. आणि पप्पा बिचारे बघा लगेच कामाला लागले. मी बघ स्वतःनेच कामाला लावले पप्पा. पप्पा
थोडी खोटी बोलते समजत नाही बोल. अरे सांग ना, लोणी कामाला त्यात त्यात माणसं तरच वाढत करतो काम.
याला काम बोलतात होय.
आई बघ, इकडे काम नाही, बघ काम नाही, काम नाही, बघ काम नाही ठेवता ना ठेवता.
याला काम बोलता ये. ठेवा.
चलो दीदी खावाचा ना तर विसर ठेवून जावाचा का.
हा तुम्ही तशी
ती गाणी येते बसायला तिचेच मुलां घरात.
मीच टाकतो पण मला सांग.
बरा वाटते जरा दीदी बसा बसायला बरा वाटते. थंड थंड वाटते ना मामा?
ते यात मला आयटम.
थंड वाटते की नाही सांग मामा? थंड वाटते ना दीदी? बघ तुला पिसरले मामा, तुझ्या पिसरले मामा थंड वाटते. ए
हा, तुझं बालका बास होली नाही इकडं.
<laughs> आता मस्तपैकी जेवू आम्ही.
हे झोपा जा रे, झोपा जा, झोपा जा.
पप्पा आंबा घ्या तुम्हाला. मम्मी हो बघा
लगेच लगेच करता मग थोडा चुकून ठेवायला.
ठेवा आला. चुकून चुकून ठेवला आता अशी.
पप्पाने म्हणजे पप्पाने गपचूप कॉल ठेवलेला की तो. पप्पा बाटा का बाटा दे ना.
मला असं नाही पटत कापलेला, मला कापलेला नाही पटत, चिकून खाता मी
मग होय दुसरं.
पकडलं ना.
हा मन नको तुझा आंबा, मी वेगळा घेतो माझा. कुठं ना मी आंबा?
पप्पान ठेवल्या ना बा,
पप्पा काय बोलले माहिती आहे का मला आताची? मी गेलो किचनमध्ये, बरं कुठं ना आंबा? मी बोलतो माझ्या कपाटात ठेवलं. आणि बोलते ठेवलं असं असते.
मला माहित आहे ना.
मला पण एक द्या. गाईज ही आहे पप्पांची रूम. पप्पांना ही सेपरेट रूम दिलेली आहे मम्मीनी.
मी एक कापीन तुम्हाला नाका मग चुकून तुमच्या समोर कर.
आता बाबा तुम्हाला खापतर दिली ग.
आता दाखवले आणि बोलते.
दाखवलं नाही बोलते मला नको काप, मला चुकून खावायचं.
आता दाखवलं द्या की ना.
मग
तू एक वर्ष आज जाऊन येते तो.
तुम्ही तुला
तुम्ही बोला, तुम्ही बोला पप्पा.
तू बोलतो यालता मग एक आंबा नाही दिसला.
अ माऊले, पप्पांचा डायलॉग एक पहिले. <laughs>
आंबूट वस्तू खावायची ना रातची, द्या इकडे फेकता.
फेकतो.
मग आंबूट आंबूट वस्तू खावायची नाही का इकडे रातची रिची जल जल होईल.
फेकायची नाही. का- कावा आंबा आंबा आंबटच असते.
आंबा आंबट लागते ना.
तीच तीच कधी गोड लागते.
आंब आंबा दसरी आंबा, केसरी आंबा गोड लागते.
बघ उद्या आणून दाखवा.
हा, पण हे आंबट लागते ना, रातची खाऊ नको.
खाऊन दाखव. थोडासा गोड आहे, थोडासा थोडासा
नाही, आंबट वस्तू खावायची नाही रात्री ते इकडे.
थोडासा थोडासा गोड आहे. साल तुला साल पडते ना, साल पडते तुला.
ए बाबा,
कोणच्या अंगावर फेकला? कोणच्या अंगावर फेकला?
पप्पाजी बोलतोय पोरं आणि दोघं जण इथं.
<laughs>